म्हणजे ते उद्योगासाठी, हे आपल्या नादासाठी.
हे नादासाठी, ते उद्योगासाठी.
हम्म, हम्म. उद्योगासाठी हा.
वळूच्या मापाचा खोंड आणि अं, सुरुवातीपासूनच वळू करायचा पैदाशीला, म्हणून धनाजीनं हा खोंड सांभाळला.
हा,
एक दिवस पण असं आजारी पडला असं काहीच झालं नाही, काही ताप सुद्धा आला नाही याला आजपर्यंत.
ह्याचं शरीर आहे ना, घट्ट शरीर आहे.
हम्म.
त्याच्या मागं कारण काय
कारण म्हणजे कसं माहिती आहे का, आम्ही वळू क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठा बैल आहे.
ना? एकोणीसवे राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशु पक्षी प्रदर्शन. आपल्याला आता बैल बघायचे आहेत, जाऊया आत बाहेर.
चल या इकडे, खाली येऊन बस. प्रदर्शन शेतकऱ्यांचं राहिलं नाही.
नाही राहिलं, कॉर्पोरेट सेक्टरचा आहे.
त्या दरवाजाला जायचं, तिथं जायचं. अहो, ही बा- लहान सहान पोर आले, त्यांना काय कळतंय तुम्ही सांगा की.
नाही ना, पिकनिकसाठी आले, व्यावसायिक स्वरूपात.
ही व्यावसायिक झाले आता.
कलर बदली केला महेंद्राने.
तुम्ही रेड डार्क दिला, रेड वेलवेट डार्क.
हा, कलर बदले.
हे
मग हे काय प्रदक्षिणा घालून जायचं आहे वाटतं.
इकडे शेवटला जनावर
मग तिकडनंच जाऊया
आपला असं रिटर्न.
आपण. डायरेक्ट जनावरांच्या तिकडे जायचं, उलट जायचं. जनावर सगळ्यात शेवट आहेत. इकडून एंट्री आहे, इकडून एक्झिट आहे. कांबळे जोड तयार केला, वळूचा जोड मानलं पाहिजे तुम्हाला.
हो, वळूचा जोड.
म्हणजे चाकरीनं राहाय तुम्ही लोकांच्या, म्हणजे आणि दोन बैल तयार केले.
होय, दोन बैल की
चांगल्या माणसाला एक बैल सांभाळायचा होय नाही.
हाय. गरीब परिस्थितीत ना आपलं कसं तरी मालकाने सगळ्यांनी साथ दिली आहे, त्यातनं आपलं सांभाळले.
हा, मालकाचं काय नसतं ना.
मालकाच काय ना, मालक सगळं आपलं म्हणजे प्रोत्साहन देतात, हे करा ते करा असं तसं.
हा, असं ना
आणि शिवाय त्यांनी जनावरांना वैरणी चाऱ्या पाण्याची आपली सोय केली आहे आणि आई वडिलांचा आशीर्वाद बरोबर आहे.
आहे ना.
बाकी काय
तो चालू केला ना, किती गाय झाले?
चालू केलंय. गाय एकतीस पस्तीस झाली गाय
पस्तीस झाल्या. काम याची लाईन.
कामेची लाईन.
ते किती दाते आता?
दुसरा आहे, एक महिना झाला दात लावला.
दुसरा झाला, एक महिना झाला दुसरा होऊन. आणि त्यो
तो सिद्धापूर खाणीचा.
तो चांगला आता दिसायला लागला.
हो,
ते आदत
ह्यो आदत आहे अजून नाही नाही अजून नाही चालू केला.
हे ह्याला चालू केला का नाही? नाही ना.
आत्ता ह्याला वीस महिने झाले.
ह्याला वान चांगला आला
वान चांगला आला. सीतापूर खाणीला वान असाच आहे हो.
आहे ना.
हो
डर काय लागला का नाही?
तो डरकतोय अजून, हे नाही.
ते हे नाही अजून. हा तमतोय हा.
तो जरा तमतोय पण डरकायला तो चालू झाला, हे अजून नाही. डरकी फुटल अजून एक दोन तीन महिन्यानंतर.
कुठं दोन तीन महिने ना.
हो
पुढं बघू काय.
बरं बरं या.
ते कोणाची आहे?
नमस्कार सर.
नमस्कार.
काय म्हणताय? या इकडे या.
किती महिन्याची झाली?
आता अकरा महिन्याचे.
अकरा महिन्याची आहे.
हो
अकरा महिन्याची लय मोठी झाली.
हो हो.
सांभाळणे चांगले. काय झालं प्रदर्शनाचं?
काय आलोय रिंग मधनं, आता बघूया काय निकाल अजून झालेला नाही.
अजून निकाल नाही ना? आता एकच गाय आहे ना घरी?
हो, एकच गाय एवढीच.
एवढीच एकच सांभाळायची,
एकच सांभाळ, चांगली सांभाळायची.
पण चांगली सांभाळायची. युवराज, बॅटरी उतरत आली, दोन शब्द बोला.
किती लोक बघते ते माहित आहे ना, एखादा स्थळ काढून
<laughs> पाटील बाग
युवराज महाडिकचा वळू कमी वयात चांगलं नाव केलं युवराजने.
बाज की पाटीला.
कुठल्या लाईनचा वळू हा?
हिवरगावच्या सोन्याची पैदास, त्रिकुंडीच्या राजाचा नातू,
कुठं आहे आता यो?
टेंभूत आहे.
टेंभूत आहे ओगलेवाडीच्या तिथं.
हा हा, ओगलेवाडीपासून तीन किलोमीटर.
तीन किती दाते आता यो?
सायदाती
साय दाते झाला. वान ही लय भारी आलाय बर. किती गाया झाल्या काय?
दोनशेच्या आसपास गेल.
दोनशे झाल्या. प्रदर्शनात नेलेला का?
पहिल्यांदाच प्रदर्शन आहे आपल्यात.
आहे का?
हा हा, आणला आणला हा, जाऊन आलो.
मग नेला होता का रिंग मध्ये? जाऊन आणला? मग काय झालं काय?
आता पुन्हा निकाल सहा वाजता.
असं आहे काय?
हा, नाही नाही.
आता निकाल नाही ना? चांगला सांभाळा बरं का आणल्या.
होय,
काय वैशिष्ट्य सांगता येईल?
वैशिष्ट्य बैलाच बापाच्या अंगात धगलंय हिवरगावच्या सोन्याची, त्यामुळे तो बैल पहिल्यापासून आवडायचाच आपल्याला बैल, तो त्या लाईनचा बैल घ्यायचा.
हा, ते कोंडी लाईन हा,
हा, तिकून दिला.
ते कोंडी लाईनचा बैल कधी आला इथं?
सकाळी आलो नऊ वाजता,
संध्याकाळी जाईल ना?
संध्याकाळी
गाय काढली का नाही एखादी इथं?
याचे याचे सहा वाजता.
यायचे
हे झाल्यावर कार्यक्रम झाल्यावर म्हटलं गाय लाव्या, तर बैल पण शांत पडेल, नाही तर पुन्हा गाय लावलं थांबायचा नाही बैल.
सहाला येणार आहे. हा हा हा.
म्हणून
पण इथंच येणार आहे का घरी येणार आहे?
इथं लावायचे.
इथंच आहे.
हां, चाललंय नियोजन, बघूया त्यांचं मालकांचं कसं कसं आहे.
हां हां.
नाही तर घरी आहे त्याच दुसऱ्या
आता घरी बैल किती?
दोन बैल, एक म्हातारा बैल आणि ह्यो बैल. तो नाही नाही इकला, इकल्याला माघारी आणला आपण.
तो विकला होता ना? आणला माघारी?
हा, माघारी आणलाय. तो ऑल इंडिया चॅम्पियन आहे हिर्या, त्या बैलामुळे नाव झालं माझं.
हा.
तुम्ही म्हणून ओळखायला लागला युवराज महाडिक म्हणजे कोण आहे ती. तो बैल नसता तर कोण होतं?
नाही हा?
नाही नाही, हा काजयातला त्याने बैलांवर करून दिली.
त्या बैलानं ओळख केली हा?
काय असेल ते ऑल इंडिया चॅम्पियन झाला, सगळं झालं.
ह्या तुमच्या इथे
हो
दोन्ही पण घरी किती गाय आहेत त्या?
हो, एक आहे.
घरी एक आणि ह्या दोन, तीन.
तिची आहे घरी.
ही जी आहे चांगल्या गाय आहेत त्या,
हा,
जातीतनं गाय आहेत त्या. ती
ते आता दुसऱ्या पाच महिन्याची गाभ आहे, ती चौशे आहे, ती दुसऱ्यांदा सहा महिन्याची गाभ आहे.
ती कुठल्या बैलाची आहे हो?
ती आपण पण पहिला रोज घेतली होती, त्यामुळे माहित नाही.
हा हा
ही नायको भोसलेंच्या सोन्याची पोटची आहे. मोठा जे सोन्या होता का नाही नायको भोसलेंच्याकडे, त्याच्या पोटची आहे
हा हा. आणि ही
ती आपली ना.
नाही हा? मग काय झालं प्रदर्शनात?
न्यायच आहेत आता.
आता न्यायचे
हो,
ओपन मध्ये
ओपन मध्ये.
किती जण आलाय?
काय आम्ही दोघं चौघ आहे.
चौघ आहे ना? मग आज जाणार?
हो, इथं करवडीला जवळ
मग आलाय कधी?
सकाळी.
आणि आज जायच एक दिवस.
हो, एक दिवस.
कराडच्या पशु प्रदर्शनामध्ये उमराणीचा सो सोने आलाय. जास्त खाद्य बैल आहे काय त्याला? तीन डझन केळी, पाच वेळा हिर हिरवी वैरण, चाळीस मक्याची कणस आणि रोज आंघोळ आहे. उमराणीचा सोन्या.
हा, वय पाच वर्षाचा आहे.
वय काय आहे याचं? पाच वर्ष. जुळला असेल ना?
हा, जुलै
किती गाया झाल्या पाहिजे?
तेराशे प्लस झाले की.
तेराशे प्लस झाल्या. कुठल्या एरियातून जास्त येतात?
म्हणजे असं एरिया काही फिक्स नाही, प्रत्येक विभागातून गाई येतात.
हां
सगळ्यांना सोन्याबद्दल थोडंसं क्रेज आहे.
हां.
कुठल्याला असं मनात असल्यावर प्रत्येक ठिकाणी गाय येणार.
लांबून कुठून आले? लय लांब
महाबळेश्वर, पुण्यापासून वीस गाय आले असतील, महाबळेश्वरचे एक तीन चार गाय आले आहेत, म्हणजे चारशे किलोमीटरपर्यंत गाय येतात.
येतात. हा.
ही लोकलची दुसरी वेगळी गोष्ट आहे. महिन्यातनं मला वाटतं शंभर किलो शंभर किलोमीटर प्लस गाय आहे का नाही, पन्नास गाय असतात बाहेरच्याच.
रोज किती गाय असतात?
रोज काय म्हणताय, शं महिन्यातनं एक दीडशे गाय होतात, एकशे वीस ते दीडशे गाय होतात.
दीडशे होतात महिन्याला.
हम्म.
काय रेट दर आहे?
रेट तीन हजार रुपये.
तीन हजार.
हां, जर बाहेर नाही की तो एक दोन तीनशे रुपये कमी करतो त्यातच.
लांबून आला तर कमी.
कमी कर.
ह्याच्या पैदाशी कशा पडल्या हो?
पैदाशी तुम्ही एखाद्या वेळेस कुणाला चौकशी करा, कारण माझ्या वेळेचं कौतुक मी काही करणार नाही.
हां
इतर लोकांना पण विचारू शकता. आता हे जे आमचे मित्र आहेत, म्हणजे पलूस येत राहायला, ह्यांनी गाय लावून घेऊन गेले, त्यांना त्यांचा समोर विचारा तुम्ही वासरू कसं पडले त्याचं.
हां.
कुठलंही वासरू आजपर्यंत पन्नास साठला विकणार नाही. ज्या सगळे लाखाच्या पुढचे आहेत, लाखाच्या घरातले वासरू पडलेले आहेत. कालोड असू दे, खोंड असू दे.
मग आता ह्या प्रदर्शनात आल्यापासून गाया भरल्या का?
हां, काल दोन भरले, आता दोन ऑन the way आहेत. हां, आज परत संध्याकाळी जाणार आहे घरी. दोन तीन गाय पेंडिंग आहेत, गेल्यावर
आज जाणार तो.
जाणार संध्याकाळी.
हे कितवं वर्ष आहे कराडला येत आहे ते?
दुसरं वर्ष आहे.
हे दुसरं आहे.
हां, दुसरं वर्ष
मग प्रदर्शनात भाग घेणार?
घेणार ना.
घेणार.
हां,
गेल्या वर्षी कितवा नंबर आला?
गेल्या वर्षी चॅम्पियन ठरला ना.
पहिलाच. काय बक्षीस?
आता जवळपास सात ते आठ ठिकाणी चॅम्पियन झालेला आहे बैल.
हा छान. कोणते कुठे?
कराड, सातारा, लोणंद, परत इंदापूर, आष्टी, जतला जतला झाला, परत विजापूरला झाला.
हा. अजून घरी वळू आहेत काय?
अजून दोन आहेत, टोटल तीन वळू आहेत. सीतापूर खाणीचा एक आहे, तिकुंड लाईनचा एक आणि मडसना काम्या लाईनचा एक आहे, असे तीन बैल आहेत.
हा कोणत्या लाईनचा?
हा तिकुंडी लाईन.
तिकोंडी लाईन.
हम्म.
ह्याचं माप मोठं आहे ना?
वळू क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठा बैल आहे.
ह्याचं वजन केलं का?
वजन कधी केलं नाही, कारण शक्यतो कशी गरज पडलीच नाही.
नाही ना. ह्याचं वैशिष्ट्य काय सांगता येईल हो?
वैशिष्ट्य म्हणजे मोठा मापाचा आहे, दिसायला पण आकर्षण आहे, म्हणजे लांबी जास्त आहे बैलाची.
हा.
इतर बैलाच्या तुलनेनं बैल मोठा आहे. ते भाऊ जरा सोड ना. म्हणजे बैल कसं आहे माहिती आहे का, पैद्यासाठी चांगला आहे. इतर म्हणजे जे म्हणजे बैल आहेत का नाही, त्याच्या तुलनेत थोडंसं बैल चांगला आहे.
मारत नाही ना कोणाला?
नाही मारत, नाही मारत.
कोणालाच नाही. अजिंक्य, तुम्ही काय सांगशाल बैलाबद्दल या?
नाही, आता मालकाने सांगितल्याप्रमाणे का नाही, ह्या बैलाला जे शरीर आहे ते जे काय असं घोड्याला जसं असतंय त्या पद्धतीचं गो शरीर आहे.
हा हा हा
एकदम त्याचं बलदंड शरीर आहे ते आहे, पण जसं एखाद्या जिमला जाणाऱ्या एखाद्या बिल्डरचं किंवा एखाद्या पैलवानाला जसं पिळदार शरीर असतंय तसं छातीचं असू दे नाही चौकाचं असू दे, प्रत्येकाचा बैल असा कसा वरून असा ही दिसतो मऊ, पण ह्याला कट्स वगैरे ना हाय चांगले.
बिल्डरचा.
आणि हे जे आम्ही आपले आमच्या गाईला मागल्या वर्षी ह्याच कराडच्याच प्रदर्शनात बाय गाईला भरलेला, एक महिना झाला गाय वेल्या, सेम ह्याला जे वासरं आहेत ते बापावरतीच जाते ते.
हा हा.
आता वासराला पण जे शरीर आहे ते माझ्याकडे फोटो पण आहेत, मी तुम्हाला दाखवतो की बापासारखं शरीर हाय असं झालं. म्हणजे गाय जरी कसली जरी असली तरी वासरू बापावरती टाकतेच आणि चांगल्या प्रमाणे आहे अशी बापाची कॉपी वासरात जन्माला येते. हे एक चांगलं वैशिष्ट्य आहे बैलाचं.
मग पैदा चांगली पडते.
पैदाशी आहे ते आता आम्ही तर त्याचं जिवंत उदाहरण घेतलंय.
हा
मागल्या वर्षी कराडच्याच प्रदर्शनात गायी भरलेली आहे.
हा
आता एक वर्ष झालं मागल्या महिन्यात गाय विली आपली, आणि बैलासारखं जे स्ट्रक्चर आहे दिसायला म्हणजे वान पिन आहे तो बैलासारखाच आहे.
हा हा.
शरीर वगैरे एकदम बलदंड आणि एकदम घोड्यासारखं जे रेसचे घोडे असते त्या पद्धतीने शरीर बैलाला आहे.
हा, ह्याचा काय हो चारा, काय हो खुराक? हा डॉक्टर,
डॉक्टर साहेब.
हां,
ह्याचा खुराक काय?
खुराक सहा प्रकारचं क कडधान्य म्हणून धरून आणलेलं असते. मक्याचा म्हणजे मका, ज्वारी, गहू, उडीद, परत जे आपण सातू म्हणतो हे प्रकारचे सगळे धरून पीठ आणि शेंगपेंड आणि रोजचे केळी असतात. केळी आणि थोडंसं कणस वगैरे असतं रोजचे खायला.
केळी रोज असतात
केळी रोज खात, रोज त्याला कंपल्सरी दोन डझन तरी केळी लागतात.
आणि कन्नीस.
कणीस लागतं, मक्याचं कणीस.
दिवसाला खर्च किती आहे याला? खर्च
दिवसाला काय असं महिन्याला एक पन्नास रुपये होत असेल खर्च.
पन्नास हजार खर्च.
महिन्याचं वैरण भाडा सगळं मिळूनच.
सगळं सगळं सगळं.
हां,
तुम्ही या गाडीत भरून जाता का कुठं?
ते नाही नाही कुठं जात नाही आम्ही, घरपोच सेवा नाही आमचं, तिथंच यायला पाहिजे.
तिथं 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 जागेवर सेवा, जागेवर सेवा.
हां, जागेवरच.
गाय घेऊन आले की जागेवर.
हां, जागेवरच.
आता ह्याला मागितलं असेल ना हो विकत कोणी?
लई पैशाने मागितले
हा,
कितीला?
पण आम्हाला द्यायचंच नाही.
नाही असू दे की कितीला माहिती.
एक्केचाळीस लाखाला चंद्रकांत पाटले मागितले होते.
बर बर हां
पुण्यातले मैजा लांडगा मा लांडगे मागच्या महिन्यामध्ये चौसष्ट लाखाला मागितलेले आहेत.
हां बर बर.
तर आपल्याला बैल द्यायचंच नाही. आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत घरी ठेवायचं आपल्याला.
द्यायचं नाही तुम्हाला.
हा बैल शेवटपर्यंत माझ्या घरी राहणार आहे.
हा, शेवटपर्यंत
किती प लाख येऊ दे, कोट येऊ दे, काय फरक पडत नाही. आपला घरचा सदस्य आहे तर त्याला घरीच ठेवायचं. पैसा येईल जाईल, पैशाला काही किंमत आहे. बक्षीस नाही म्हणत तरी एक दहा बारा लाख रुपये नुसतं बक्षीस झाले त्याच्या आजपर्यंत. ते गाई जे रे हां गाई जे लावून जे
दहा बारा लाखाचे.
हां
वापरतो ते जे जे वापर आहे ते
हा,
हां हां.
नाही म्हणलं तरी आज म्हणजे दीड वर्षामध्ये कमी चाळीस लाख रुपये रेतनाचे रेतनाचे पैसे झाले.
रेतन
हां, रेतनाचे पैसे चाळीस लाख रुपये झालेले आहेत.
मग तुमचे पैसे वसूल झाले.
पैसे वसूल नाही
हा,
पैसे
म्हणजे माझं आयुष्य उजेडात आणलं यानं, त्या बैलानं आयुष्य उजडलं आहे माझ्या ह्याच्या बाय बैलामुळे.
असं ना
आजपर्यंत मी मी जोपर्यंत आयुष्य जेव्हा आयुष्यभर जे कमवत नव्हतं का नाही तेवढ्या ह्या वाघानं फक्त दोन दोन वर्षात कमवून दिलंय माझं.
ए बाबू फोटो घे की बा, दादा उभं राहून घेतो की, उभं राहू का इथं?
घ्या राव,
ए बाबू घे फोटो, सगळा बैल यायला पाहिजे.
डॉक्टर,
या ना काय काय.
ह्याचं शरीर आहे ना, घट्ट शरीर आहे, त्याच्या मागं कारण काय?
हम्म कारण म्हणजे कसं माहिती आहे का, आम्ही जे धा द्यायचं आहे का नाही ते पोषक आहार देतो. जास्त देण्यापेक्षा थोडंच द्यायचं, पण प्रॉपर शरीर लागण्यासारखं द्यायचं. आणि ह्याला कधी आम्ही व्यायाम देत नाही, काय नाही. जे ते शरीर नॅचरल आहे, ह्याला कधी एक रुपयाचं मेडिसिन माहीत नाही, काय नाही.
मेडिसिन अजिबात नाही.
हे एक रुपयाचं मेडिसिन वापरलं नाही आजपर्यंत ह्याला. आणि हा दोन वर्षाला घेऊन एक दिवस पण असं आजारी पडला असं काहीच झालं नाही, काही तापसुद्धा आला नाही याला आजपर्यंत माझ्याकडे आल्यापासून.
हा, असं, हा
मेंटेनन्स चांगला असेल ना तर काही प्रॉब्लेम येत नाही. कुठलीही गोष्ट जबरदस्ती काय करायचं नाही बघा, नाही खाल्लं ना कॅन्सल करायचं, पण जबरदस्ती चालायचं नाही.
हा, जबरदस्ती नाही करायची,
हां, ते इंडायजेशनमुळे त्याला परत त्रास होणार, असं काही त्याला त्रास आहे कसं काय करत नाही आम्ही.
म्हणजे खुराकी तो खाईल तेवढा द्यायचा, त्याला जबरदस्तीनं काय द्यायचं.
तेवढाच तेवढाच. हां, जबरदस्ती काय नाही.
आणि दूध वगैरे काय
नाही दूध वगैरे काही घेत नाही, घेतच नाही तो दूध.
नाही ना?
ज्याला जे ते केळी आणि दोन दोन टाइमचं भरडा आणि ते मक्याचं तेवढं कणीस, एवढं झालं की बास झालं, दुसरं काहीच लागत नाही.
हा, मग वळूला दूध हे पाजतात ते.
ते कसं माहिती आहे का, आम्ही तर कधी पाजत नाही, दुसरे पण पाजत असलो आम्ही कधी पाजत नाही शक्यतो.
हा, मग तो जो स्वतःहून खाईल तेच द्यायचं, जबरदस्ती काय नाही.
तेवढंच तेवढंच, जबरदस्ती काय नाही.
अजून हा किती वर्ष चालेल हो?
मेंटेनन्स चांगला अजून चार पाच वर्ष डोळे झाकून चालेल. चार पाच वर्ष काय, जर व्यवस्थित आता तुम्ही बघताय मडसना कामे वगैरे पंधरा पंधरा वर्षापासून चालू आहेत, तसं मेंटेनन्स जर व्यवस्थित राहिलं ना अजून चालेल दिवस.
चा हा
गायींचा लोड झाल्यामुळे मी अजून दोन बैल आणून ठेवलेत घरात, त्यांचा रेट पण कमी ठेवले. बाबा एखादी व्यक्ती बाहेरून आले त्यांना तेवढं सोनं लावून घेऊ द्या, जे इतर जे दुसरे आहेत तर जे गावातले त्यांना लोकल ते चालतं तेवढं, आणि जे लांबून खास ह्यासाठी आहेत का नाही त्यासाठी सोन्याच लावून देतो आम्ही.
हा एक मिनिट. हा हा
जर एक गाई जास्त झाले असतील तरी एक दोन तास थांबून त्यांना व्यवस्थित रेतन करूनच पाठवतो.
मग आता समजा अं, गाय गाभण राहण्याचं प्रमाण काय आहे?
Ninety five percent consumption rate आहे न, पंच्याण्णव टक्के गाय गाभण राहतात. क्वचित एखादी जर कमी जास्त होणारच आहे ते शेवटी, ते काय कुठल्या पण कुठला पण बैल असू दे, आपला पण असू दे, कुठला पण हो- जेवढं होणार तेवढं होणारच आहे.
हा
ते गायच्या पण हातात नसते, बैलाच्या पण हातात नसते, नैसर्गिक आहे ते.
तुम्हाला डॉक्टर बोलतात हो मग
मी व- जनावरांचा डॉक्टरच आहे ना, हां, पशुवैद्यकीय सेवाच करतो मी.
आहे ना?
पण कसं ह्या क्षेत्रामध्ये जास्त नाद आहे आम्हाला, म्हणजे ते उद्योगासाठी, हे आपल्या नादासाठी.
हे नादासाठी ते उद्योगासाठी.
हम्म, हम्म. उद्योगासाठी हां. तरी मी दिवसभर आपण किती कमवतो का नाही, असा कसा एक दोन तासामध्ये तेवढं कमवून निवांत बसलो असतो घरात.
हा आहे ना?
हम्म.
<laughs>
नाही, बैलांना लय चांगलं केलं आहे आमचं.
आहे ना? ही घ्यायचे म्हणजे कोणी कोणाचा निर्णय होता हा घेण्यात?
माझाच निर्णय, मी स्वतःच गेलो होतो घ्यायला.
काय बोलता?
हम्म. मी स्वतःच म्हणजे एवढा कमी पैशात भेटलाय ना मला, म्हणजे तो तुम्हाला आता एक प्रकारचं मला आश्चर्य होणार त्या रेटला भेटला बैल, ते सांगू शकत नाही तेवढ्या कमी रेटमध्ये भेटलाय मला.
हा काय किमतीत घेतला?
बैल खटकाल चालला होता, एवढं परिस्थिती वाईट होती बैलाची.
असं
हां, त्याला मी मला एक अपेक्षा होती बैलाकडनं, बैल माझं फक्त किरकोळ तरी गावातलं सांभाळायला तेवढं तरी हो अपेक्षा होतं, पण पूर्ण यांना काय आता कर्नाटक महाराष्ट्रात जिंकलं आता काय काय
किती दाते होता घेतला तेव्हा?
चार तास
चार दाते होता. मग तो सुधारला तुमच्याकडे आल्यानंतर
सुधारलं. खायला पण लय चांगलं आहे हो.
आहे ना?
हां,
हे नक्या कशा म्हणायचे हो हे?
नक्की म्हणजे हे थोडंसं जास्त बांधून राहिलं का नाही आणि तिकून गोष्ट थोडंसं असतं ते
हे नक्या नक्या हा आहे ना?
थोडंसं आवडत काय हे नाम आहे.
हा हा चालतंय. पहिल्या गाय बघूया, पहिल्या गाय बघूया. त्या ना प्रदर्शन चालू आहे,
रिंग मध्ये कालवडी सोबत फक्त दोन मालक थांबतील, बाकीच्यांनी कृपया रिंगच्या बाहेर लावा, म्हणजे निवड समितीला निवड करणं योग्य पद्धतीने करता येईल.
प्रदर्शन चालू आहे.
रिंग मध्ये कालवडी सोबत फक्त दोन मालकांनी थांबा,
ही चांगली आहे ना?
बघितल्या बघितल्या नजर गेली.
इतरांनी कृपया रिंगच्या बाहेर या.
आदत दिसते हा?
आदत आहे. हिला नंबर दिला पाहिजे.
तीच नंबर करेल, तीच करेल, नाही तर ती करेल.
हेच करल. बघूया की आधी सगळ्या बघ.
ती आदत नाही वाटत, पण दुसरा वाटतंय.
आजचा वेग आजचा वेग ते दुसरं आत लीच बाहेर काढते.
झालं की इंदर इथं प्रदर्शनात आहे. हॅलो हॅलो,
हे बी चांगले
पाच शिंग आहे, शिंग बी लाल दिसते, एवढं काळा दिसते.
हॅलो, एक वर्षाच्या आतील खिलार कोण आपण रिंगच्या बाहेर येऊन उभं राहायचंय. प्रशांत बाळकृष्ण देशमुख, संदीप शिवाजी चव्हाण कटबोल,
हो, या जरा त्यांची माहिती घेऊया.
हा
आत्माराम शामराव गरुड एन के, समर्थ धनंजय पाटणकर सदाशिवगड.
आवडली आपल्याला ती कालवड.
आपण रिंगच्या बाहेर येऊन उभं राहायचंय.
नाही वाटत तर आत नाही गेलं पाहिजे.
एक वर्षाच्या आतील खिलार खोंड आपण रिंगच्या बाहेर येऊन उभं राहायचं आहे. एक वर्षाच्या आतील.
या इथून गाडगे साहेब.
आहे काय? हे आदतच चालू आहे ना?
हो,
आदत का लोड
आदत नाही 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 मिक्स मिक्स मिक्स.
यानंतर एक वर्षाच्या आतील
ओपन मध्ये
हा ओपन.
की मी नावाची
आदत दुसरा असं काय नाही,
नाही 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 सगळे मिक्स आहे.
पडतोय त्यांनी आपले खोंड इकडे घेऊन यायचं आहे.
सगळं कालवड सगळे.
खिलार खोंड प्रशांत बाळकृष्ण देशमुख इंद्राळे, संदीप शिवाजी चव्हाण कटपूर, आत्माराम शामराव गरुड एन
संग्राम नमस्कार. तुमचे आहे
नाही,
के,
मग
सिद्धेश सिद्धेशचे.
समर्थ धनंजय पाटणकर सदाशिवगड.
सिद्धेचे आहे.
नमस्कार. थांबा जरा जरा थांबा जरा, एक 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 शूटिंग चालू ठेवा जरा.
अरे जामा
एक नंबर कोण?
संग्रामला हे कालवड आवडले, बघूया की. नमस्कार. आदत आहे ना?
हा देतो.
कुठल्या लाईनचे आहे?
लाईन एवढी माहिती आपण चडचणवरून खरेदी केलेली आहे.
खरेदी केले मग काय नंबर देतात का नाही तुम्हाला?
तुम्हाला फोटो पाठवलेले मी. चालला आता बोलावलंय तर पुढं बोला.
पुढं बोलवलं म्हणजे आवडली ती पुढं घ्यायची का असं म्हण.
त्यांनी ती टोटल त्यांची ज्यांनी कशावर हे केलेलं आहे, टोटल मार्क दिले त्यांनी काउंटिंग केलेलं आहे.
हां हां हां
त्या काउंटिंगवर त्यांनी त्या त्या ज्या हायेस्ट स्कोरच्या त्या पुढे घे बोलवले.
आहे.
मग तुम्ही पुढं आहे ना?
हो बोलवलंय.
मग पहिल्या पहिल्या फेरीत तुम्ही पुढं आहे. संग्राम ही ना दुसरी चौशी आहे ती.
हम्म हम्म
चला सगळ्यांनी तोंड इकडे
दुसरे दुसऱ्यात आहे.
दुसरी आहे पण चौशी आहे ती.
करायची, इकडे इकडे करायची. माझा हात इकडे आहे साहेब, या बाजूला करा आणि सगळ्यांनी राऊंड
आत्ताशे पडलाय तिसरा.
आम्ही याला चौसं म्हणतो.
मारून बाहेर जाऊ द्या.
हो की चौसं म्हणतात,
चला
हा
पण सांगतो आत्ताशे पडलाय, एक दोन दिवस झालं पडून.
कालवडीवाले चला बाहेर, झालेला आहे, बाहेर चला.
मग तुम्ही पुढं आहे ना?
एक एक करा, एका पाठोपाठ एक.
हा हो हो
पुढं घेतलंय ना तुम्हाला? कुठं सांग, कुठं राहिलंय तुम्ही?
सैदापूरमध्ये
सैदापूरचे आहे?
पवार सरांची एच एम जे.
पवार सरांचे. संग्रामला ही कालवड आवडली तर म्हणले हिला नंबर द्यायला पाहिजे, हे चांगले
जाऊ द्या का कालवडी बाहेर जाऊ. चला चला झालेले बाहेर चला, सगळे कालवडी बाहेर काढा, खोंडात घ्या.
आता सगळ्यात उजवी हीच आहे.
आहे ना?
आता इथं सगळ्यात उजवी हीच आहे.
एक वर्षाच्या आतील खोंड.
हीच आहे ना?
माणसानं लांब बघून सांगावं.
काजळी कोसा तसलं काय नाही ना?
नाही नाही, प्युअर खिलार. मग त्यांनी सगळ्याच एकत्र केलं हे
ते नव्हे,
चला
काय,
सगळे एकत्र.
कालवडी बाहेर चला.
सगळेच कपिला बिपिला सगळेच एकत्र केले, वेगवेगळं करायला पाहिजे होतं खरं तर.
चला कालवडींचं झालंय बाहेर चला.
अरे पण झालं का लोडींच?
एक एक जावा, एक एक जावा, एका पाठोपाठ एक जावा, गर्दी करू नका.
होच की, मग सगळेच एकत्र घेतले ना.
हा बघूया की.
तर माग.
कालवडी जवळ धरा.
मग दूध लय पाजलंय त्याला,
आता म्हणजे धारच काढणार. आता पाचवा महिना आहे गाईला.
धार काढलीच नाही
गाईच अकराव्या येताची आई,
खिलार एक वर्षाच्या आतील खोंड, खिलार एक वर्षाच्या
अकराव्या दुपत्याची आई.
त्या गायला जर बघितलं का नाही तर कोण म्हणणार पण
आतील खोंड.
कोणी सांगायचं वय फक्त सांगायचं, कोणी बी वय सांगायचं, फक्त त्या
अकरा दाखव दुखते जसं.
काय ना?
डॉक्टरला माहिती आहे, लोखंड डॉक्टरला माहिती आहे गाई का कावाचे.
ते कालवड बाहेर घ्या.
बा बाराव्यांदा
घरच्या बैलाची,
चला कालवडी बाहेर काढा,
गाई का पण
घरच्या काय हो
खिलार खोंड आत घ्या.
त्या बैलाची.
एक वर्षाच्या आतील
हा ह्या गायला
चला,
प्रशांत बाळकृष्ण देशमुख कटकोण, संदीप
ही पण कालवड आहे आणि ही पण कालवड अजून एक घेतली.
ही कोणाचा?
शिवाजी चव्हाण,
जणू पाटणकर.
त्यांचा आहे का?
हो.
आत्माराम शामराव गरुड यांचे, समर्थ
तो घरी होता तोच की?
हो,
धनंजय पाटणकर
हो, तो बारका होता तो.
तयार केला लगेच,
सदाशिवगड.
तयार झालाय का नाही?
तयार झाला
जोर लावलाय तुम्ही सांगितल्यापासून.
है ना? ह्याचा भाव कुंडल मध्ये वळू म्हणून आहे. बऱ्याच दिवसानं बापूंची भेट झाली.
नाही, असू दे, असू दे. डॉक्टर या.
बापू दा दानाभाऊंचा वासरू आहे, घर घरी पायदास केली त्याने. कसं वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
धनाभाऊला खिलारचा खूप पूर्वीपासून नाद आहे.
हा,
धनाभाऊच्या रक्ता रक्तात खिलारचा नाद असल्यामुळं धनाजीनं ह्याची आई ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीची गाय आणलेली आहे आणि त्याला मला वाटतं हिवरगावच्या सोन्याची पैदास धनाजीने केलेली आहे आणि वासरू अतिशय चांगलं सांभाळलं. मग आमच्याकडनं या प्रदर्शनाच्या निमित्तानं धनाजीला, तुमच्या खिलार कावला सगळ्यांना शुभेच्छा.
वळूच्या मापात होईल काय?
आता हा खोंड मला वाटतं तेरा चौदा महिन्याचा, बारा महिन्याचा खोंड आहे. वळूच्या मापाचा खोंड आणि सुरुवातीपासूनच वळू करायचा पैदाशीला, म्हणून धनाजीनं हा खोंड सांभाळला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा खोंड सांभाळला.
हा,
त्याचं जोपण चांगल्या पद्धतीने केलं आहे. आणि धनाजीची पारख, धनाजीला आम्ही कुठेही आमच्या क्षेत्रात, या खिलार क्षेत्रात आम्हाला वस्तू घ्यायची असेल, एखादा खोंड बैल घ्यायचा असेल तर धनाजीला घेऊन जातो आम्ही.
मग तुमच्या खरेदीला पारख धनाभाऊची असते.
हो, असते असते सगळ्याच बाबतीत मित्र म्हणून धनाजी आमच्याकडे सगळ्याच उपयोगाला येतो.
बापू आता घरी किती येतो?
घरी आता आपल्या आहेत एक चार आहेत, देशी गाय दोन आहेत.
चार. हा,
थोडंसं काय झालं, खिलारच्या संगोपनाचा मनुष्यबळाअभावी थोडंसं प्रॉब्लेम होतो, काही अडचणी तयार होत आहेत आणि या क्षेत्राला तसं आत्ता दिवस खूप चांगले आहेत, त्यामुळे या खिलार क्षेत्राकडे माणसं पण खूप वळलेले आहेत.
त्यामुळे आत्ता सध्या घरी एक चार वासरं आहेत आणि आपला मिट्टू आहेच पहिला संग्राम केसरी.
आता पळणारी वासरं किती आहेत?
पळणारी चार आहेत, चार आहेत.
चार आहेत.
मिट्टू आहे संग्राम केसरी, त्याच्यानंतर दुसरा आदतमधला एक भीष्मा नावाचा खोंड अतिशय चांगला, आपण कर्नाटक महाराष्ट्र कर्नाटकच्या बाउंड्रीवरून आणलेला खोंड आहे.
हां,
त्याच्यानंतर आपल्याकडे राया म्हणून एक खोंड चांगला आहे. चांगले पळतात खोंड, चांगले.
चांगले आहेत. हा बापू, धन्यवाद. हा,
धन्यवाद जनार्दन. असंच भेट देत जावा सगळ्यांना, सगळ्यांचं मनोबल वाढवत जावा, शेतकऱ्यांचं, खिलार प्रेमींचं उत्साह वाढवत जावा. तुम्हाला तुमच्या चॅनलला पण आमच्याकडनं शुभेच्छा.
धन्यवाद बापू. गाव कुठलं?
कराड कारवे नाका.
कारवे नाका. तुमच्या वयाची पोरं सगळे त्या साईडला फिरतेत, त्या खाद्य गलीमध्ये, कुठं ते खेळण्यामध्ये, तिकडं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही इकडे जनावरांच्या ह्याच्यामध्ये आलाय कसं?
ती लहानपणीपासूनच आवड असल्यामुळे आणि तुमचा व्हिडिओ बघितल्यापासून तर
आवड असल्यामुळं.
हा,
आवड जादाच वाढली.
जादा मग बघता आपल्या.
अहो काय तुम्हीच लेट टाकता व्हिडिओ, तर तुम्ही म्हणजे एक नंबर अख्ख्या म्हणजे.